शेतकरी मित्रांनो आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये चिपरी या गावामध्ये आलेलो आहे आणि कावेरी सीत ची शेचाळीस नंबर दुधीप फार्मरी लावलेले आहे नाव काय आपलं साहेब अमोल राजेंद्र पवार अमोल राजेंद्र पवार कुठलं चिपरी गाव चिप बर कशी वाटली तुम्हाला दुधी पफळेची जाती म्हणजे कावेरी शेचाळीस नंबर दुधी पफळाची जात एक नंबर आहे मला म्हणजे जातेच काय नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे औषध आणि हे कमी आहे म्हणजे रोग राहिला व्हरायटी एक नंबर आहे एक नंबर एक नंबर आहे आणि उत्पन्न बिन चांगलं आहे उत्पादन चांगला आहे बरं किती गुंठ्याचं क्षेत्र आहे हे अठरा आहे अठरा गुंठ आहे तीन पॅकेट लावतात बरोबर पहिला तोडा किती न, किती दिवशी निघाला पंचेचाळीसाव्या दिवशी पंचेचाळीसव्या दिवशी पहिला तोडा निघाला किती किलोचा निघाला पहिला तोडा दोनशे पंच्याहत्तर किलो निघाला पहिला तोडा दोनशे पंच्याहत्तर किलोचा पहिला तोडा निघाला बरं दुसरा तोडा किती निघाला दुसरा पासष्ट किलो निघाला पासष्ट किलो असं वाढत वाढत आता रोज दोनशे किलो निघाला रोज दोनशे किलो माल निघाला आहे आहे म्हणजे एक नंबर आम्ही ह्या साईजचा माल काढतो साइज एक नंबर आहे आपलं मार्केट, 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 मार्केट पहिला मार्के, माल आपला उतरतो पहिला आपलं मग इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगतील दुधी लावायला लावलं तर चांगलंच आहे त्यांच्या फायद्याच आहे ना कुठलं कावेरी कावेरीचं दुधी लावायला काय अडचण नाही काय अडचण तुम्ही समाधानी आहात आणि कसं होतं दुसऱ्या दुधीची साईज बघितलो मी त्यांचे जवळजवळ दीड फुटाच्या पुढे जात बरं बरोबर त्यामुळे ते शेत घेणारे पण जरा शेत ते निभार आहे काय रोग रेला पण चांगला बरं इतर शेतकरी काय सांगताना लावायला काय अडचण नाही लावायला काय अडचण नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेंडा कट करायचं नाही शेंडा कट करायचं करायचा आपआप शेंडा त्याचं वाढत जाते ब्रँच फुटत जाते फटवा पण चांगला आहे मला आता भरपूर जण म्हणजे मी लावल्यानंतर पहिल्यांदा सगळी जण येऊन सांगून गेले शेंडा कट करायला पाहिजे बरोबर आहे आम्ही काहीच केलं नाही प्रत्येक पानाला दुधी आहे प्रत्येक पानाला दुधी आहे शेतकरी मित्रांनो आणि मी कावेरीचा प्रतिनिधी आपणास मी हे करतो की आपण कावेरीची शेचाळीस नंबर दुधी पण सर्व फार्माने लावावी आणि बरोबर करून घ्यावी जरा साहेब तुमचा मोबाईल नंबर सांगा सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याहत्तर सत्याहत्तर तेरा अधिक काय माहिती लागणार असले तर तुम्ही शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून माहिती विचारून घेऊ शकता नमस्कार थँक्यू